जय शिवराय. मी आज मस्साजोग या ठिकाणी आलेलो आहे. भगवंत नगरीचे बार्शीचे सुपुत्र स्वर्गीय संतोषजी देशमुख साहेब यांची काही नराधमानी या ठिकाणी नऊ तारखेला निर्घृणपणे पळवून नेऊन किडनॅप करून त्यांची निर्घृणपणे हत्या केली. याचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उमटलेले आहेत. उद्या या ठिकाणी सर्वपक्षीय मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. माझ्याबरोबर त्यांचे बंधुराज या ठिकाणी आहेत. हा परिवार आमचाच आहे, आमच्या बार्शीतलाच आहे. मामाच्या गावी आल्यानंतर या ठिकाणी संतोष यांनी आपल्या स्वकर्तृत्वावरती जसं पोपटराव पवार किंवा बाकी इतर मंडळी त्या त्या गावामध्ये किंवा त्या भागात शेतकऱ्यांमध्ये आपल्या गावच्या विकासामध्ये नाव केलेलं होतं, त्याप्रमाणे या ठिकाणी संतोषने या ठिकाणी आपला ठसा आपल्या सामाजिक कार्याचा, गोरगरीब जनतेच्या हाकेला धावून जाण्याचा आणि गावचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न करणारा हा युवक याची या ठिकाणी हत्या करण्यात आली. आता मी पोलीस खात्यामध्ये होतो, जवळजवळ चौतीस वर्षे आपण पोलीस खात्यात सेवा केली. Police inspector L C B Pune ग्रामीण या खात्याहून आपण रिटायर झालो. वास्तविक या ठिकाणी हे एफ आय आर आहेत, फिर्यादी आहेत. या फिर्यादीवरून याचं गांभीर्य पोलिसांनी घेतलंच नाही असा एक माजी पोलीस अधिकारी या नात्याने मी आरोप करतो. वास्तविक पाहता पुणे, मुंबई, Talegaon Dabhade, Vadgaon Maval, Shikrapur, Shirur, Ranjangaon M I D सीमध्ये मोठमोठ्या कंपन्या येतात. त्याप्रमाणे या ठिकाणी कुठली ती कंपनी आवाद आवादा कंपनीच्या माध्यमातून या ठिकाणी पवनचक्की आणि इतर जे काही डेव्हलपमेंट चाललेले आहे त्या माध्यमातून या ठिकाणी या मस्साजोग गावच्या हद्दीमध्ये या ठिकाणी ती कंपनी आली. त्यांनी कंपनीचं काम चालू केल्यानंतर जे काय म्हणतात त्याला समाजातल्या विघा विघातक प्रवृत्ती असतात त्यांना कुठेही डेव्हलपमेंट किंवा कुठं काय काम चालू झालं की त्यांच्याकडून प्रोटेक्शन मनी लागतो आणि तो प्रोटेक्शन मनी मिळवण्यासाठी मग वेगवेगळ्या गुंडांचा, आपल्या कार्यकर्त्यांचा किंवा इतर ह्याचा वापर केला जातो आणि त्या पद्धतीनं या ठिकाणी जे आरोपी आहेत या ठिकाणी पहिल्यांदा जो गुन्हा या ठिकाणी दाखल झाला आहे तो मे अठ्ठावीस मध्ये, बरोबर, अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस या दिवशी खंडणीसाठी या ठिकाणी आरोपींनी हां हां प्रोजेक्ट मॅनेजर सुनील शिंदे आणि थोपटे या दोघांना किडनॅप करून, या मारहाण करून, किडनॅप करून दहशत माजून खंडणी मागणी केल्याचा गुन्हा हा पहिला गुन्हा अठ्ठावीस तारखेचा मेचा एकोणतीस मेला दाखल झालेला आहे. त्यावेळची जी कारवाई पोलिसांची सक्तपणे व्हायला पाहिजे त्या पद्धतीनं, म्हणजे भीती गुन्हेगारामध्ये निर्माण झाली पाहिजे त्या पद्धतीनं त्यामध्ये कारवाई झाली नसावी. त्यानंतर एकोणतीस एकोणतीस कुठे गेली हीच एकोणतीस नोव्हेंबर या दिवशी मस्साजोगचे काही त्या ठिकाणी काय म्हणतात त्याला कामाला लावलेले वॉचमन असलेले या ठिकाणी जे काम काम करत होते त्यांच्यावरती मारहाण करून दहशत माजवण्याचा आरोपींनी प्रयत्न केला. एकोणतीस अकरा या दिवशी हा नाही नाही एकोणतीस अकराला खंडणीचा गुन्हा आहे. हा खंडणीचा गुन्हा तीन आरोपिताच्या विरुद्धचा आहे. एकोणतीस अकरा नोव्हेंबरमध्ये झालेला गुन्हा, हा गुन्हा जर त्याच दिवशी दाखल केला असता, त्याच दिवशी ते आरोपी अटक केले असते तर पुढचा मर्डरचा गुन्हा घडलाच नसता. कारण या ठिकाणी हा गुन्हा एकोणतीस तारखेला नोव्हेंबरमध्ये दाखलच केला नाही. ज्या वेळेला हा प्रश्न कधी निर्माण झालाय की ज्या वेळेला सहा तारखेला परत एकदा त्याच ठिकाणी आपल्या गावातले जे वॉचमन असतील, दलित बांधव असतील, त्यांना मारहाण झाली आणि म्हणजे आम्हाला पैसे देत नाहीत तर बंद कर कंपनी म्हणल्यासारखं काम बंद कर या पद्धतीनं, आणि त्या ठिकाणी आपले कर्तव्यदक्ष असे सरपंच स्वर्गीय संतोषजी या ठिकाणी गेले आणि त्या ठिकाणची भांडणं मिटवली असतील, एक दोन काय एकमेकामध्ये काय झालं असेल त्या पद्धतीचं सहा तारखेला झालं. परंतु त्याच्या आधी एकोणतीस नोव्हेंबरला जो गुन्हा घडला त्या गुन्ह्याबद्दल, त्या खंडणीबद्दल गुन्हा दाखल केला नाही म्हणूनच पुढचा गुन्हा घडला, हे त्रिवार सत्य आहे. आणि त्यामुळं सहा तारखेची घटना घडली आणि सहा तारखेला आपल्या खंडणीच्या किंवा पैशाच्या व्यवहारामध्ये कंपनीला आम्ही पैसे मागतोय आणि मध्ये या ठिकाणचा कर्तव्यदक्ष सरपंच आडवा येतोय, हा अडसर दूर करण्याचं काम त्यांनी नऊ तारखेला या ठिकाणी केलेलं आहे. त्यांचा पाठलाग वगैरे बाकी सगळं आपल्याला माहिती आहे. म्हणजे अशा तीन चार पाच फिर्यादी या ठिकाणी दाखल आहेत आणि अशामध्ये या ठिकाणी जो गुन्हा नऊ तारखेला घडला त्याच्या आदल्या दिवशी आठ तारखेला पी एस आय कोण Patil, A P I Patil हे ह्यामध्ये जे निष्पन्न आरोपी आहे मर्डरमध्ये यांच्याबरोबर चहापाणी करतानाचा व्हिडिओ व्हायरल होतोय सगळीकडे, त्यामध्ये त्याला आता निलंबित केलेला आहे. मी सुद्धा पी आय होतो, आम्हाला सुद्धा सहान म्हणजे पोलीस खात्याबद्दल थोडं असतंय, परंतु किती काय म्हणतात त्याला, कुठल्या पातळीपर्यंत जायचं आपण, दुसऱ्या दिवशी कसा मर्डर झाला मग संशय निर्माण होणारच नातेवाईक किंवा इतर कार्यकर्त्यांमध्ये की आदल्या दिवशी एक एपीआय यातल्या आरोपी बरोबर चहापाणी करतो आणि मग त्यानंतर दुसऱ्या दिवशी नऊ तारखेला हा मर्डरचा गुन्हा किडनॅप करून मर्डर होतो. यामुळं या ठिकाणी शंका निर्माण केलेली आहे. त्या ठिकाणी आता सीआयडीच्या काय बोरोडे साहेब, माझे मी नोकरी केलेली आहे साहेबांकडे, ना नांगरे पाटील आणि आम्ही त्या ठिकाणी होतो पुण्याला. त्यामध्ये या ठिकाणी सक्त कारवाई सीआयडी क्राईमने या ठिकाणी केली पाहिजे. आमचं म्हणणं आहे अन्याय झाला नाही पाहिजे, पोलिसांच्या मनोधैर्यावरती परिणाम झाला नाही पाहिजे, परंतु ज्यांनी काही कृत्य केलं असेल त्याला मात्र कधीही माफी मिळाली नाही पाहिजे. यामध्ये जी मागणी आहे त्यांना सह आरोपी करा या पी ए पी आयना पाटलांना, त्यामध्ये तथ्य वाटतंय आणि सीआयडी क्राईम त्या दृष्टिकोनातनं या ठिकाणी कॉल डिटेल्स येणार ना, टावर लोकेशन येणार, कॉल डिटेल कॉल रिपोर्ट येणार, ड्युरेशन येणार, किती वेळ कोण कुठे भेटला, कुठं होता, हे सगळे एकत्र होते का, हे सगळं निघणार आहे. त्यामुळं या ठिकाणी या गुन्ह्याला जे कोण पुढचे काय आरोपी असतील हे आरोपी तात्काळ सीआयडी क्राईमला अटक केले गेले पाहिजे. यामध्ये कॉल डिटेल्स जे या ठिकाणी काढलेले असतील त्यावरून यामध्ये अनेक कोण आरोपी आहेत याबद्दलचं जे आहे उद्या मोर्चाचं आहे, वातावरण चिघळण्यापेक्षा या ठिकाणी तात्काळ आरोपी अटक केले पाहिजे. जुळण कोणी निर्माण निष्पन्न होईल त्यामध्ये पहिल्या आरोपीमध्ये जे निष्पन्न आहेत या ठिकाणी वाल्मिक कराड साहेबांचं खंडणीच्या ह्याच्यामध्ये नाव आहे. आत्ता समजा त्यातलेच आरोपी काही यामध्ये या मर्डर केसमध्ये आहेत, सहा तारखेच्या गुन्ह्यामध्ये आहेत. म्हणजे ही श्रृंखला आहे, मे महिन्यापासूनची ही श्रृंखला चालू होत आलेली आहे आणि खंडणी मागण्याचा प्रकार या ठिकाणी घडलेला आहे आणि खंडणीतून हा मर्डर झालेला आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं एक माजी पोलीस अधिकारी आणि एक कट्टर शिवसैनिक या नात्यानं मी या ठिकाणी शासनाला, प्रशासनाला आणि विशेषतः अप्पर पोलीस अधीक्षक, अप्पर पोलीस महासंचालक सीआयडी क्राईमचे बोरोडे साहेब यांना विनंती करतो. आता मी भेटायला बीडला जाणारच आहे आणि काय ते गुजर, काय नाव, डीवायएसपी गुजर साहेब यांना विनंती करतो आयोना की आपण कुठलीही यामध्ये मुलाहिजा न बाळगता जो कोण असेल, कोणी असो, त्याला तात्काळ अटक झाली पाहिजे. त्याला मोका लावायचा प्रश्नच नाही. फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये केस चालली पाहिजे आणि तात्काळ ह्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. आणि यावरती राजकीय दबाव येऊ नये म्हणून आम्ही एक बार्शीकर या नात्याने, हे आमचं कुटुंब आहे, आमच्या परिवारातले हे लोक आहेत आणि कुठलंही असलं तरी आम्ही नेहमीच जातो, परंतु हे आमच्या कुटुंबातले हे आहे. सगळ्या उद्याच्या मोर्चामध्ये बार्शीकर इतर ठिकाणचे लोक सुद्धा येणार आहेत, परंतु ही स्पष्टपणे मागणी आहे की या ठिकाणी आम्ही सात तारखेला मुंबई हायकोर्टामध्ये या ठिकाणी पी I L किंवा writ petition, crime writ petition दाखल करून या गुन्ह्याचा तपास हा उच्च न्यायालय मुंबई यांच्या मार्गदर्शनाखाली, म्हणजे कंट्रोल त्याचं या गुन्ह्याच्या तपासाचं हे हायकोर्टच्या नियंत्रणाखाली चाललं पाहिजे. म्हणजे कुठलाही पुढारी कुठलाही कोण यामध्ये हस्तक्षेप करू शकणार नाही. डायरेक्ट त्याला जे सीआयडी क्राईमला जबाब द्यावा लागेल किंवा प्रगती अहवाल द्यावा लागेल तो डायरेक्ट हायकोर्टला द्यायचा आणि त्या पद्धतीने ही केस चालली पाहिजे असं आमचं. आणि एक सॅम्पल घडलं पाहिजे यामध्ये की या दृष्टिकोनातनं या केसचा विचार केला गेला जावा. आणि हे पाहिल्यानंतर इतकी भयानक परिस्थिती या ठिकाणी आहे की एवढे गुन्हे जर पूर्वीचे दाखल आहेत, कारवाईच होत नाही, अटकच होत नाही, त्याला भीती कशाची आहे? म्हणजे उद्या मर्डर नवं काय दहा मर्डर करतील हे लोक. त्यामुळे या ठिकाणी पुढे सुद्धा त्यांचं काय जो हा जो या ठिकाणी कागद केला गेलेला आहे, किती तारखेचा आहे हा? एकोणतीस तारखेचा. एकोणतीस तारखेला काय घडलं होतं आपल्याला माहिती आहे. त्या दिवशीचं काय हे करताना एक डॉक्युमेंट्स केलेलं आहे, यामध्ये वाल्मिक कराड साहेबांचं नाव म्हणजे त्यांच्या ही आहे आणि तिथं सीसीटीव्ही फुटेज वगैरे त्या ठिकाणी रजिस्टर ऑफिसला सुद्धा काहीतरी आहेत. अशा दृष्टिकोनातनं सबळ पुरावे सगळे गोळा करून या ठिकाणी कायदेशीर कारवाई करावी, निर्भीडपणे कारवाई करावी आणि त्याला प्रोटेक्शन आता आम्ही मुंबई हायकोर्टामध्ये मागत आहोत, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि आमच्या स्वर्गीय त्यांची काय उणीव तर कुणी भरून काढू शकणार नाही आणि त्यामध्ये त्यांच्या कुटुंबावर आलेला हा प्रसंग आहे, त्यांना ते सहन करण्याची ताकद भगवंतानी त्या ठिकाणी द्यावी. आणि भविष्यामध्ये आम्ही सगळे पाठीशी आहोत, आम्ही आपल्या बरोबर आहोत, तुमचं सुखदुःख आमचं सुखदुःख आहे या दृष्टिकोनातून या ठिकाणी आम्ही आज भेट नितीनजी देशमुख साहेब आम्ही इथं आहेत, सुनील देशमुख आमचे रिटायर्ड एस सी पी माझा बॅचमेट आहे, तोही याच कुटुंबातला आहे आणि त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी आम्ही आलो. आणि आता सी I D क्राईमचे बोरोडे साहेब आणि गुजर साहेबाला बीडला जाऊन असतील तर भेटून त्यांना आम्ही पोलीस सेवानिवृत्त पोलीस कल्याणकारी असोसिएशन महाराष्ट्र राज्य याच्या वतीनं सुद्धा या ठिकाणी निवेदन देणार आहोत. आणि त्या दृष्टिकोनातनं मुंबई हायकोर्टाच्या म्हणजे पोलिसांनी जे आता कारवाई किंवा तपास करायचा आहे त्यांनी कळलं पाहिजे की आम्ही मुंबई हायकोर्टामध्ये याचिका दाखल करतोय. त्या दृष्टिकोनातनं कुठलंही काय म्हणतात किंतु परंतु न ठेवता कुणी असो त्या पुरासारखं झाड अडवलं तर ते घेऊन गेला पाहिजे. त्या दृष्टिकोनातनं तपास करा आणि योग्य तो न्याय आम्हाला द्या. आता हा न्याय तसं म्हणता येणार नाही, बराच अन्याय तुम्ही सगळ्यांनी पोलीस खात्यानेच आधी केला आहे. पोलीसच गुन्हेगाराचा अड्डा झाला काय असं या ठिकाणी वाटतंय, कारण कारवाई होणं गरजेचं आहे त्यावेळेला. एक पोलीस अधिकारी म्हणून मी पहिल्यांदा पोलिसाच्या विरुद्ध बोलत असेल, परंतु ही पाहिल्यानंतर हे बोलणंच गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि त्या दृष्टिकोनातनं या ठिकाणी मी आज स्वर्गीय संतोषजी देशमुख साहेब यांच्या आत्म्याला भगवंताने चिरशांती द्यावी, त्यांच्या चरणी मी शिवसेना बार्शी शहर तालुक्याच्या वतीने, आंधळकर राजमाता इंदुताई आंधळकर अन्नछत्रालयाच्या वतीने व पोलीस संघटनांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.